महापालिकेच्या प्रस्तुतीगृहात येणारे रुग्ण पळवण्याचा आरोप असलेले डॉक्टर सुमित सुरवसे यांचे नवीपेटीतील श्रेयस नर्सिंग होम शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सील करण्यात आले डॉक्टर सुरवसे यांनी कारणे दाखवा नोटीस घेण्यास विलंब लावला त्यामुळे ही कारवाई केल्याचे आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले महापालिकेच्या आशा वर्करच्या मदतीने रुग्ण पळवा पळवीचा प्रकार सोमवारी उघडकीस आला या प्रकरणी डॉक्टर सुमित सुरवसे आणि डॉक्टर श्रद्धा सुरवसे यांना कारणे दाखवा नोटीस देण्याचा निर्णय झाला डॉक्टर सुरवसे यांनी शुक्रवारी पालिकेत येऊन नोटीस घेतो असे सांगितले होते आम्ही सायंकाळी चार पर्यंत वाट पाहिली त्यानंतर सील ठोकण्याची कारवाई सुरू केली डॉक्टरांची नोटीस नर्सिंग होम मधील परिचारिकांच्या हातात दिली आहे या प्रकरणाची संपूर्ण चौकशी पूर्ण होईपर्यंत काढणार नाही असेही डॉक्टर माने यांनी बोलताना सांगितले मी डॉक्टर राखी अधिकारी मनपा सोलापूर जे आपल्याकडे परवा न्यूज आलेली आहे किंवा आपल्याला जे हाती लागलेले आहे शेस हॉस्पिटल नर्सिंग बद्दल कि अशाताईंना आमिष दाखवून आमच्या मनपा महानगरपालिकेतील प्रसुद्धी पेशंट इकडे कट प्रॅक्टिस या नावाखाली आम्ही दाखवून त्यांना श्रेयस नर्सिंग होम मध्ये जे आणत होते आशा वर्कर्स त्या विषयाची सखोल चौकशी केली श्रेयस नर्सिंग होम मध्ये आम्ही जे पण रजिस्टर्स घेतले आहे त्याची सखोल तपासणी केली आहे आणि एक्सपर्ट ओपिनियन पण घेतलेला आहे कायदेतज्ञ पण एक्सपर्ट ओपिनियन घेतलं आहे ऍक्च्युली डॉक्टर सुमित सुरस हे जी जे प्रॅक्टिस करत होते ती सर्व अनिथिकल प्रॅक्टिस होती शासकीय सेवेत असणाऱ्या आशा वर्करला पैशाचे आम्ही दाखवून त्यांनी पेशंट आपल्याकडे आणण्यासाठी त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि त्यामुळे बरेचशा आशा वर्कर ह्या आमिषाला बळीत पडले आहे त्याअंतर्गत आम्ही चौकशी करून त्यांना त्या ते तीन दिवसापूर्वी नोटीस दिली होती त्याच्या नोटीसाच्या उत्तरात त्यांनी आम्हाला आणखीन कालावधी मागवला आहे परंतु ही बाब एवढी गंभीर आहे आणि आमच्या महाराष्ट्र शासनाने त्याची चांगली चौकशी करण्याचे आम्हाला आदेश दिले आहे त्या चौकशी अंती आम्ही आज त्यांना फोन करून सकाळी बोलवले होते परंतु ते आजही हॉस्पिटलमध्ये उपस्थित नाहीये म्हणजे एकंदरीत त्यांना ह्या गोष्टीचे गांभीर्य दिसून येत नाहीये त्यामुळे आमची टीम घेऊन आम्ही त्यांना चार वाजेपर्यंत येण्याचे आवाहन केले होते परंतु आताही ते उपस्थित नाहीये तर आमच्या नियमानुसार जे कलम साथीज त्यांनी हो नर्सिंग होम महाराष्ट्र बॉम्बे नर्सिंग ऍक्टच्या खाली ज्या पण त्रुटी आढळल्या आहेत त्या अनुषंगाने आम्ही त्यांचे हॉस्पिटल आता तात्पुरत्या स्वरूपात सील करत आहोत आणि त्यांना बजावले आहे की तुम्ही जर ह्याचा खुलासा आम्हाला दिला नाही परत तर कायमस्वरूपी आम्ही त्यांचं हॉस्पिटल सील करणार आहोत जेणेकरून भविष्यात अशा घटना घडू नये की जे आशा वर्कर असो किंवा आरोग्य विभागातील कुठलाही स्टाफ असो अशा बळी पडून जनता जो जनतेच्या जनता हो गर, गर, जी आहे त्याची आर्थिक नुकसान त्यांना होत आहे शिवाय आर्थिक नुकसान होऊनही त्यांना गव्हर्नमेंटचा लाभ मिळत नाही महाराष्ट्र लाभ देतो गरोदर मातांना प्रसुतीच्या दरम्यान देतो नंतर पण त्यांना जो लाभ देतो त्या लाभापासून माझ्या गरोदर माता वंचित राहतात भविष्यात अशी घटना कुठेही महाराष्ट्रात घडू नये यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठी मला संपूर्ण आरोग्य विभाग तसेच आमचे जे वरिष्ठ आहेत त्यांनी पण सहकार्य केले आहे धन्यवाद संपूर्ण हॉस्पिटल केलं आहे पण आम्ही ते तात्पुरत्या स्वरूपात केले आहे त्यांना काय पर्याय एक सिजरचं पेशंट आहे आणि कुटुंब नियोजनचं केलेलं आहे त्यांचे जे ओटी मध्ये औषध उपचाराची पूर्ण ओटीची जी आहे औषधाची लिस्ट ती आहे अव्हेलेबल वरती आणि त्यांना पर्याय अवस्था तिकडून जाण्याची आहे त्या डिस्चार्ज झाल्यानंतर नोटीस दिली येस येस अशा वरती जे आपण त्यांना आम्ही अवधी चोवीस तासाचा दिला आहे आज त्यांना नोटीस दिली आहे त्यांचा उत्तर आम्हाला उद्यापर्यंत मिळेल त्यानंतर त्यांच्यावरती काय कारवाई करतील हे आयुक्त सर ठरवणार आहे कारवाई काय कारवाई हे डॉक्टरांनी जर उत्तर दिले नाही तर त्याचा अर्थ तुम्हालाही कळेल की ते याबद्दल गांभीर्याने त्याचा विचार केलेला नाहीये त्यांचं पर्मनंट कॅम्ब्युलायन्सन कॅन्सल करणार आहोत आणि हॉस्पिटल सील करणार आहोत त्यांनी त्यांनी सांगितलं मी आउट ऑफ सोलापूर आहे तसं तर बोलता येणार नाही त्यांनी एक काहीतरी सांगितलं कोणीतरी मय झालेलं आहे त्यामुळे परंतु एक तासात येतो असे बऱ्याच तीन चार तास झाले ती तसंच म्हणतात की एक तास पोहोचतो ना सा सा हा नाही दोषी असतील त्याचा पुरावा माझ्या आमच्याकडे ठोस पुरावा आहे ना त्यामुळे खुलासा त्यांनी काही दिला तर आमच्याकडे पुरावा असल्यामुळे आम्ही तो ग्राह्य धरणार नाही प्रथम दर्शनी जरी थँक्यू